नमस्कार, माझे नाव जान्हवी सोमनाथ गाडे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा gunat. हे आहे पुस्तक. या पुस्तकाचे नाव आहे संत ज्ञानेश्वर. यातील चित्र व कथा रमेश भारतालाल यांनी लिहिले आहेत. इथे एक निर्जीव भिंत आकाशात उडत आहे. त्यावरती सोपानदेव, निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर व त्या तिन्ही भावंडांची बहीण मुक्ताई बसली आहे. नंतर वाघावरती बसून चांगदेव महाराज सर्पाचा चाबूक घेऊन येत आहेत व त्यांचा शिष्यही आहे. शिक्षणाचा अधिकार असेही लिहिले आहे. सर्व शिक्षा अभियान हा होता मुखपृष्ठ. आता आपण पाहूया मलपृष्ठ. ते बघा, इथे लिहिले आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पंढरपूर विठ्ठल भेटीसाठी जात असलेली आषाढ महिन्यातील पालखी व असंख्य वारकरी. आता मी तुम्हाला या पुस्तकातील थोडीशी माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत ऐका. बघा, एकदा काय झाले, विठ्ठलपंत कुलकर्णी एक विद्वान माणूस होते. ते चालले होते. त्यांना एक पुढे मंदिर, सुंदरसे मंदिर दिसले. त्यांना वाटले की आता आळंदी आली. ते एका वृक्षाखाली बसले व ते तिथे एक माणूस आला. त्यांचे नाव होते सिद्धपंत. त्यांनी त्यांच्या मनाला विचारले, हा कोण माणूस इथे बसला आहे? त्यांनी त्यांना विचारले, तुम्ही कोण आहात? ते म्हणले, मी विठ्ठलपंत कुलकर्णी आहे. ते म्हणले, आपण माझ्या घरी निवासास येऊ शकता? ते म्हणले, हो, आम्ही आनंदाने येऊ. ते घरी गेले व सिद्धपंतांच्या मनात असे होते की आपली कन्या रुक्मिणी हिचा त्यांच्याशी विवाह करावा. त्या विठ्ठलपंत कुलकर्णी यांनीही त्या होकार दिला व त्यांचा विवाह झाला. नंतर ते एका गावामध्ये राहू लागले. ते विठ्ठलपंत कुलकर्णी यांचे मन संसारात रमेना. ते एका दिवशी रुक्मिणीला न सांगताच निघून संन्यास घेतला. नंतर त्या रुक्मिणीला हे कळताच ती खूप घाबरून गेली व तिला वाईट वाटले. ती नंतर एका वटवृक्षाची पूजा करायची. रोज ती पूजा करायची. एक दिवस एक महाराज आले. तिने त्यांना सगळी कथा सांगितली. ते म्हणले, मी उद्याच आश्रमात जात आहे, मी त्याला सांगतो. नंतर त्यांनी विठ्ठलपंत कुलकर्णीला सांगितले. नंतर ते घरी आले व त्यांना गावातून हाकलून दिले, कारण की ते संन्यास घेऊन आले होते. नंतर ते गावाबाहेर एका वटवृक्षाच्या शेजारी पर्णकुटी बांधून राहिले. नंतर त्यांना संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपाननाथ व मुक्ताई अशी चार मुले झाली. नंतर ते गावात भिक्षा मागण्यास गेले तेव्हा तिथे कोणीही त्यांना भिक्षा देत नव्हते, कारण की त्यांना चिडवत होते की तुम्ही संन्याशाची मुले, तुम्हाला कोण काय देणार. नंतर ते.